तंत्रज्ञानाच्या युगात सायबर गुन्ह्यांची वाढ, जागरूकतेवर भर. चिकोडीत आर्थिक साक्षरता व सायबर गुन्हे नियंत्रण कार्यशाळा. डिजिटल युगात बँकेचं नाव सांगून होणाऱ्या सायबर फसवणुकीत वाढ होत असून प्रत्येकानं सतर्क राहणं अत्यावश्यक आहे, असे कॅनरा बँक प्रादेशिक प्रमुख व ए जी एम एम पनिशियन पनिशियन यांनी सांगितलं. कॅनरा बँक संस्थापक दिनानिमित्त के एल ई कॉलेजबरोबर आयोजित आर्थिक साक्षरता व सायबर जागरूकता कार्यशाळेत ते बोलत होते. ते म्हणाले की आमिषे, धमक्या व खोट्या आश्वासनांमुळे लोक फसतात. सरकारी व बँकांच्या विमा सुविधा घेतल्यास आर्थिक सुरक्षा मिळते. महिलांसाठी कॅनरा बँकेची मोफत कॅन्सर विमा सुविधा उपलब्ध असल्याचंही त्यांनी सांगितलं. आरबीआय व्यवस्थापक चेतन कुमार यांनी ओटीपी, सीव्हीव्ही यासारखी माहिती कुणालाही न देण्याचं आवाहन केलं. सार्वजनिक ठिकाणच्या फ्री वायफायपासून सावध राहण्याचा सल्ला दिला. मुख्य पाहुणे डॉक्टर दर्शन बिळूर यांनी तरुणांमधील सोशल मीडियाच्या वाढत्या वापरामुळे सायबर जागरूकता आवश्यक असल्याचं सांगितलं. तर अध्यक्षस्थानी असलेल्या डॉक्टर बी जी कुलकर्णी यांनी स्था आर्थिक शिस्त व नियोजनाचं महत्त्व स्पष्ट केलं. कार्यक्रमाला पत्रकार संघाचे अध्यक्ष राजेंद्र कोळी, लीड बँक व्यवस्थापक प्रशांत घोडके यांनीही आपल्या भावना व्यक्त केल्या. कार्यक्रमास डॉक्टर किरणकुमार मुतनाळी, उपप्राचार्य सुधीर कोटीवाले, पत्रकारिता विभाग प्रमुख सदाशिव हदेमनी, एम सी ए प्रमुख प्राध्यापक सुनील शिंदे, एम बी ए प्रमुख डॉक्टर संजय हणगंडी, डॉक्टर विनायक मंजनपूर, पत्रकार सुभाष दलाल, महादेव पुजेर, चंद्रशेखर चिनकेकर, संजय कांबळे, विमल चिनकेकर, रवींद्र मंगावे, लोहित शिरोळ, काशीनाथ सुळकुडे, सुशांत जमखंडीकर, सुधीर कुंभोजकर, अजित शिंदे, विष्णू शिंगाडे, डी के उप्पार, अजित सुतार, अमर माने, राजू कोळी, संतोष कामत, लालसाब तटगार, महांतेश मठपती, तात्यासाहेब कामत, गुरुनाथ हिरेमठ, सुनील तराळ, संजय कांबळे, सदाशिव जाधव, अंकुश शिंदे, उत्तम काटकर, अनंत दीक्षित, सर्वेश दीक्षित, केंद्र सरकारच्या बँकांचे प्रतिनिधी, विमा कंपन्यांचे अधिकारी, के एल ई संस्थेचे प्राचार्य व विद्यार्थी उपस्थित होते. तेजस्विनी भूमिका व अनुश्री यांनी प्रार्थना सादर केली. जगदीश मुधोळ, मधु हनुसे व अचल मोहिते यांनी सूत्रसंचालन केलं. अरविंद यांनी स्वागत केलं तर तेजस्विनी धुंडी यांनी आभार मानले. VISHAL KRANTI NEWS प्रतिनिधी अमर माने, चिकोडी.